सध्या स्थितीमध्ये आपल्याकडं मोठ्या प्रमाणात भुईमुगाची लागवड चालू आहे आणि अजूनसुद्धा पेरणी चालूच आहे. जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के भुईमुगाची पेरणी आटपली आहे आणि अशातच मोठा प्रश्न शेतकऱ्यांकडे येतो की ज्यावेळेस आपण भुईमुग पेरतो, भुईमुग पेरल्याच्या नंतर आपल्या शेतामध्ये रानटी डुक्कर आणि रोही यापासून आपल्या पिकाचं संरक्षण कशा पद्धतीने करायचं. कारण ज्यावेळेस भुईमुगाची आपण लागवड करतो, पेरलं त्याच्या रात्रीच आपल्याकडे काय जंगली डुक्कर आहेत या ठिकाणी आपल्या भुईमुग पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान करतात. भुईमुगाचंच नाही तर आपल्या शेतामध्ये कुठलंही पीक असेल, गहू असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल किंवा इतरही भाजीपाला पिकं जर आपण घेत असाल तर त्या ठिकाणी सध्या स्थितीमध्ये काय आहे की जंगलामध्ये झाडाचं प्रमाण कमी झालं, झाडी कमी झाली आणि त्यामुळं काय व्हायले की आपल्या शेतामध्ये हे जे रानटी जनावर आहेत, रोही असेल, डुक्कर असेल किंवा हरण असेल, यांच्यामुळं आपल्या पिकाचं नुकसान दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. आणि भुईमुगामध्ये डुकरापासून ज्यावेळेस आपण भुईमुग पेरतो तर त्याच्या चार पाच दिवसापर्यंत ते डायरेक्ट खतून काढतात आणि एकदम पेरलेलं जे बियाणं आहे हे एकदम खाऊन टाकतात, त्याच्यामुळं आपलं तिथं त्या ठिकाणी नुकसान होते. तसंच ज्यावेळेस आपला भुईमुग काढायला येतो तर त्यावेळेस हे रानटी डुक्कर आहेत हे काय करतात, आपल्या पिकाचं त्या ठिकाणी नुकसान करत असतात. तर मित्रांनो काय करायचं, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हा दोन एकराचा भुईमुग लागवडीचा प्लॉट आहे. या अर्थी आपण भुईमुग पिकाविषयी इतर माहिती देतो, जसं की फवारणी असेल, खताचं व्यवस्थापन असेल, बियाणाचं असेल, पाण्याचं व्यवस्थापन असेल, ह्या सर्व माहिती आपण पाहिली. पण सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे जे की आपल्या पिकामध्ये रोह्यामुळं आणि डुकरामुळं जे नुकसान होते त्याला नेमका उपाय काय, तर त्याला जबरदस्त उपाय म्हणजे zatka machine. तर मित्रांनो काय करा, मार्केटमधून चांगली zatka machine आणा आणि आपल्या वावरामध्ये अशी फेन्सिंग करून त्या ठिकाणी तुम्ही त्याचा वापर करा, नक्की तुम्हाला त्या ठिकाणी जबरदस्त फायदा मिळेल. आणि मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर आपल्या त्या शेतकऱ्याला पाठवा ज्यांना रोही आणि डुकरं त्रास देत आहेत. धन्यवाद.